अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांचे पहाट उपक्रमांतर्गत मौजे बादलकोट येथे ऑपरेशन पहाट या कार्यक्रमाद्वारे पारधी समाजातील लोकांना दैनंदिन उपयोगाकरता लागणारे जातीचे दाखले तसेच आधार कार्ड, रेशन कार्ड हे काढण्याकरता लागणारी कागदपत्रे याबाबतची माहिती देण्यात आली. तसेच कृषी विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या शेतीविषयक योजना काय आहेत, त्याकरता कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत यांची देखील माहिती देण्यात आली. आदिवासी विकास महामंडळामार्फत दिल्या जाणाऱ्या बिरसा मुंडा योजनेची व घरकुल योजना, आरोग्य विभागामार्फत आयुष्मान कार्ड, आभा कार्ड यामध्ये योजना व विमा मिळण्याकरता लागणाऱ्या कार्यपद्धती यांबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर पारधी वस्तीमधील जिल्हा परिषद शाळा अंगणवाडीच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमाकरता मौजे बादलकोट येथील गावातील पारधी समाजातील पुरुष, महिला तसेच शाळेतील मुले मुली, स्थानिक तसेच प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर उपस्थित होते. सदर गावभेट व उपक्रम हे अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, संजय जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Kunchir, police sub inspector Nilesh Gaikwad, police हवालदार Ashok Bhosale, Arun Rajwar, police constable Shyam Gaikwad, Karkamb police Thane तसेच राजेंद्र वाघमारे, मंडळ अधिकारी दशरथ मोरे, शिक्षण विभाग पंचायत समिती पंढरपूर, पूजा पवार, वैद्यकीय अधिकारी उंबरे इत्यादी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.